लोणावळ्याच्या राजमाची किल्ल्याजवळ अत्यंत कठीण असलेल्या चारशे फूट उंचीच्या कातळधार धबधबा येथे ऐन पावसाळ्यात रॅपलिंगचा थरार अनुभवायला मिळाला. पुण्यातील दुर्गप्रेमी गिरिभ्रमण संस्थेने लोणावळा भागातील राजमाची जवळ असलेल्या कातळधार धबधब्यावर ही मोहीम आखली होती. यापूर्वी सागरमाथा गिरिभ्रमण संस्थेचा एव्हरेस्टवीर सागर पालकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी येथे रॅपलिंग केले होते, परंतु त्यांनी ते पावसाळ्यात केले नव्हते. या ठिकाणी पावसाळ्यात रॅपलिंग करणारी दुर्गप्रेमी ही पहिलीच संस्था आहे. मोहिमेपूर्वी संस्थेच्या सदस्यांनी येथे जाऊन धबधब्याची पाहणी केली. तिथल्या अडचणी, सुरक्षितता आणि साहित्य याविषयी चर्चा करून नियोजन केले. यामध्ये संस्थेचे एकूण वीस जणांनी सहकार्य केले. वाहतूक, निवास, जेवण, प्रथमोपचार साधने आदींचे योग्य व्यवस्थापन आणि नियोजन करण्यात आले.